हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी जुन्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची हे सांगणार आहे. तर इथं बघू शकता, मी इथं पूर्ण उंची, छातीचा घेर, पुढील गळा, मागील गळा, बाहीची उंची, शोल्डर, गळा रुंदी, कमर घेर आणि दंड घेर इथं मी सगळं लिहून घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आपण मापं घ्यायचे आहे. स्टार्टिंगला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर आपल्याला बॅक साईड उंची घ्यायची आहे आधी करती. तर इथं आपल्याला ज्या ठिकाणी चार टक्स जो मा शिलाई केलेली असते तिथं आपण कपडा थोडासा खेचून धरायचा आहे आणि अशी उंची घ्यायची आहे. तर इथं साडे तेरा भरत आहे, साडे तेरा. नंतर आपल्याला छातीचा घेर घ्यायचा आहे. हुका कुठल्या साईडनं घ्यायचा आहे, जर बटनचं असलं तर काच्या कुठल्या साईडनं घ्यायचं आहे आपल्याला छातीचा घेर. तर इथं नऊ भरत आहे. खेचून घेतल्यानंतर असा पूर्ण कपडा खेचून घ्यायचा, लूज नाही ठेवायचा. तर इथं छातीचा घेर नऊ येत आहे. तर आपल्याला पुढील गळा घ्यायचा आहे. तर पुढील गळा घेताना हुक घालायचा आहे. इथून आपल्याला गळ्याच्या मेन पॉइंटवरून घ्यायचा आहे. तर इथं आपला गळा सहा येत आहे. तर बॅक साईडचाही गळा घ्यायचा आहे आपल्याला आता. बॅक साईड पण इथं ओपन आहे, तिथून आपल्याला असं नखानं हे करून घ्यायचं आहे. बघू शकता नऊ येत आहे. नंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे.
बघू शकता इथं शोल्डर बशी जॉईन केलेली असते, तिथून बाहीची उंची घ्यायची आहे. पावणे पाच येत आहे. तर आपल्याला शोल्डर पट्टी घ्यायची आहे. तर इथं अडीच भरत आहे शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी अडीच आली तर मी साडेपाच ठेवते शोल्डर आणि मुंडाही साडेपाच येतो. तर गळा रुंदी सव्वा दोन. तर आपल्याला कमर घेर घ्यायचा आहे. तर हा पूर्ण कमर घेरचा राऊंड किती भरतोय ते घ्यायचा आहे फिटिंगसाठी. तर अठ्ठावीस येत आहे. तर आपल्याला इथं बाहीचा घेर घ्यायचा आहे. तर सव्वा पाच येत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मापे कशी वाढवायची ह्याची माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगेल.